जालन्यात शेतकरी कर्जमाफीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचं स्मशानभूमीत सरणावर झोपून अनोखं आंदोलन. जालन्यात शेतकरी कर्जमाफीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अनोखं आंदोलन केलं आहे. बदनापूर तालुक्यातील केळीगव्हाण येथे स्मशानभूमीत सरणावर झोपून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत कर्जमाफीची मागणी केली आहे. कारभारी म्हसलेकर असे या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याचं नाव आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीत शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र अद्यापपर्यंत महायुती सरकारने शेतकरी कर्जमाफी केली नाही. त्यामुळे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी चक्क सरणावर झोपून राज्य सरकारचा निषेध व्यक्त करत शेतकरी कर्जमाफीची मागणी केली आहे.
सरकारने निवडणुकीच्या अगोदर जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू, परंतु अनेक प्रकारचे आंदोलनं करून सुद्धा आमच्या मागणीची कुठं दखल घेतली गेली नाही, आमच्या आंदोलनाची कुठं दखल घेतली गेली नाही. नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही या ठिकाणी हा मुद्दा मांडला होता. त्यानंतर आम्ही बदनापूरच्या तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं झाडावरती चढून, तिथंही काही फायदा झाला नाही. त्याच्यानंतर आम्ही मुंबईच्या मंत्रालयात गेलो, तिथेही आम्हाला अटक करून टाकण्यात आलं, तिथेही काही फायदा झाला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही तिथून आल्यानंतर एका विहिरीमध्ये आंदोलन केलं, बावडी आंदोलन. त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लेखी देण्यात आलं की तुमची मागणी आम्ही सरकारपर्यंत पोहोचू, परंतु त्याचाही काही फायदा झाला नाही. आणि मग म्हणून आम्ही आज या ठिकाणी केळीगव्हाण या गावामध्ये हे आंदोलन, स्मशान आंदोलन चालू केलं आहे आणि हे आता शेवटचं आंदोलन असणार आहे, कारण आता स्मशान हा शेवटचा पर्याय असतो. त्याच्यामुळे एकतर या ठिकाणी आता कर्जमाफी होईल, नसता मग या ठिकाणी फडणवीस साहेबांनी येऊन आमच्या शेतीला आग लावावी, एवढीच आमची मागणी आहे.
चालतंय.
Bureau report, S B N Marathi, Jalna.